आज आम्ही कंधार शहरामधला हा भुईकोट किल्ला पाहायला आलो आणि आम्ही जवळपास बरेच असे तटबंदी, वाडे ह्याच्यामधले विविध भाग आम्ही बघितले आणि इथं सगळं सुस्थितीत व्यवस्थित आहे. आणि म्हणून आपल्या जिल्ह्याचं कधीकधी आपल्याला ठिकाण माहीत नसते. तसं तुझं आहे तुझ्यापाशी, तू जागा चुकल अशी, असं तुकाराम महाराज म्हणलेले आहे. तर आपण फार लांब लांबपर्यंत आपण हे बघायला जातो, पण आपल्याच जवळच्या भागामधली जी किल्ले आहेत, मंदिरं आहेत, ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत, तेच आपल्याला माहीत नसतात. तरी माझी सर्व आपल्या नांदेडवासियांना विनंती आहे की पहिलं आपण जर पर्यटनाला भेट देण्याचं ठरवलं तर पहिलं आपलं आपल्या जिल्ह्यातलं ठिकाण आपल्याला माहीत पाहिजे, जेणेकरून दूर दूर जेव्हा आपण जातो तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या नांदेडचं काही विचारलं तर सांगता आलं पाहिजे. म्हणून आपण असे काही नांदेडचे जे ऐतिहासिक ठिकाणं आहेत ते बघितले पाहिजे. आणि अनेक ठिकाणी असे बऱ्याच ठिकाणी आहेत. आणि इथं आत्ता सद्यस्थितीमध्ये कृष्ण जो राजा होता, म्हणजे भगवान कृष्ण नाही, कृष्ण नावाचा राजा होता. त्या राजाने ह्या किल्ल्याची पायाभरणी केली. नंतर मुघल कालामध्ये अनेक राजे, औरंगजेबापर्यंत ते बऱ्याच राजांनी हे या किल्ल्यामध्ये राज्य केलेलं आहे. इथं असं मला निदर्शनास आलं की आपले काही हिंदू धर्मियांचे देव आहेत ते तुडवलेले आहेत, म्हणजे तोडलेले आहेत. आणि बाकी जे आहेत, बाकी अन्य धर्मियांच्या जे देवधर्म आहेत ते स्थापन इथं केलेले आहेत. म्हणून आपल्या सगळ्यांनाही माहीत पाहिजे, म्हणून मी हा निश्चितच व्हिडिओ करत आहे. बरेचसे अशी गोष्टी आहेत की आपल्याला इथं माहीत नाही आहेत, तर ते माहीत करून घेणंही आपल्याला आवश्यक आहे. किल्ल्यात फिरत असताना जर आपल्यासोबत गाईड जर असेल तर तो अतिशय व्यवस्थित सगळे कोणत्याला काय म्हणतात आणि ह्याचा वापर काय, तर हे सगळ्यांनी सांगितलं असतं. तर गाईड उपलब्ध नसल्यामुळं आम्ही स्वतःच हा किल्ला बघितलेला आहे. तरी पण सगळे ठिकाणं बघितले, पण नेमकं काय, कशाला काय म्हणतात हे काही आम्हाला व्यवस्थित समजून सांगणारा माणूस इथं भेटला नाही आहे. हा तलाव, विहीर आहे. त्या विहिरीचं नाव काय आणि ह्याला काय म्हणतात हे आम्हाला कळालं नाही आहे.